नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MahaRERA म्हणजे महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण या विभागांतर्गत दहावी, कोणत्या शाखेची पदवी, टायपिंग आणि इतर शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवारांकरता विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याचे अर्ज मागवण्यात येत आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती महावितरण, महापारेषण, महानिर्मिती, M I D C, MHADA, भारतीय रेल्वे आणि इतरही विविध विभागाच्या विविध भरत्यांविषयी सविस्तर माहिती देण्याचे काम आम्ही या ठिकाणी करत असतो. तुमचे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत असतो. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांना आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, आपण जाहिरातीकडे वळूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो ही वेबसाईट आहे महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण वेबसाईट आहे मित्रांनो, MahaRERA dot Maha online dot G V dot in. या ठिकाणी आपण जाहिरात बघून घेऊ. जाहिरात क्रमांक आहे एक दोन हजार चोवीस, दिनांक आहे एक मार्च दोन हजार चोवीस. या ठिकाणी आपण वाचू शकतो की महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण मुंबई कार्यालयातील खालील पदे कंत्राटी तत्वावर म्हणजे अकरा महिन्याकरता भरण्यासाठी पात्र उमेदवारांनी दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. ही अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे, म्हणजे अर्ज करण्याच्या या पत्त्यावरती तुम्हाला या पीडीएफ मध्ये खाली फॉर्मॅट दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज भरून महत्त्वाचे कागदपत्र जोडून कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आहेत. या विषयाच्या संपूर्ण महत्त्वाच्या लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या अर्जाचा फॉर्मॅट तसेच ही पीडीएफ जाहिरात डाउनलोड करून बघून घेऊ शकता. तर अर्ज करण्याचा पत्ता मित्रांनो, प्रबंधक महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, पहिला मजला, वन फोर्ट इमारत, doctor V B Gandhi road, Kala Ghoda fort, Mumbai चार शून्य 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 एक. या ठिकाणी आपण बघून घेऊ पदाचे नाव काय आहे, पदांची संख्या किती आहे आणि एकत्रित मासिक वेतन किती असणार आहे. तर अनुक्रमांक आहे एक, पदाचे नाव आहे उच्च श्रेणी लघुलेखक, पदांची संख्या दोन, एकत्रित मासिक वेतन असणार आहे एक्केचाळीस हजार आठशे. लघु टंकलेखक पदाची संख्या एक, एकत्रित मासिक वेतन असणार आहे चौतीस हजार सातशे साठ. अधीक्षक दोन पदे, वेतन अडतीस हजार सहाशे. सहाय्यक अधीक्षक दोन पदे, वेतन चौतीस हजार सातशे साठ. वरिष्ठ लिपिक नऊ पदे, वेतन चौतीस हजार सातशे साठ. अभिलेखापाल एक पद, वेतन बत्तीस हजार आठशे. तांत्रिक सहाय्यक एक पद, एकत्रित मासिक वेतन पस्तीस हजार. कनिष्ठ लिपिक चार पदे, वेतन बत्तीस हजार आठशे. लिपिक दोन पदे, वेतन बत्तीस हजार आठशे. शिपाई तेरा पदे, वेतन पंचवीस हजार. अशा पद्धतीने तुम्हाला दहा विविध पदांच्या करता अर्ज सादर करता येईल. तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, म्हणजे या पदांकरता शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, पुढे आपण पात्रता बघून घेऊ. पद क्रमांक एक आहे उच्च श्रेणी लघुलेखक.
शैक्षणिक अर्हता दिलेली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, इंग्रजी लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट व मराठी लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण प्रमाणपत्र व इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी तीस शब्द प्रति मिनिट टंकलेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला शॉर्टहँड आणि टायपिंग दोन्ही परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर M S C I T प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि या ठिकाणी अनुभव दिलेला आहे न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील कामाचा अनुभव आवश्यक. पद क्रमांक दोन लघुटंकलेखक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी चालेल. इंग्रजी ऐंशी शब्द प्रति मिनिट व मराठी ऐंशी शब्द प्रति मिनिट लघुलेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र व इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी तीस शब्द प्रति मिनिट टंकलेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र, M S C I T प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील कामाचा अनुभव आवश्यक. पद क्रमांक तीन अधीक्षक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, विधी पदवीधारकास प्राधान्य देण्यात येईल. मुद्दा क्रमांक दोन न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील अधीक्षक किंवा सहाय्यक अधीक्षक पदाचा किमान तीन ते पाच वर्षाचा कामाचा अनुभव आवश्यक. पद क्रमांक चार सहाय्यक अधीक्षक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील सहाय्यक अधीक्षक किंवा वरिष्ठ लिपिक पदाचा किमान तीन ते पाच वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव आवश्यक. पुढील पद आहे वरिष्ठ लिपिक, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. मुद्दा क्रमांक दोन न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील तीन ते पाच वर्षाचा वरिष्ठ लिपिक पदाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव. पद क्रमांक सात अभिलेखापाल, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे एक मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील अभिलेखा विभागातील दोन वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव. पुढे दिलेला आहे तांत्रिक सहाय्यक, मान्यताप्राप्त विद्यापीठाचे विज्ञान, संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान म्हणजे कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यामधील पदवी. क्रमांक दोन दिलेला आहे न्यायालय किंवा न्यायाधिकरणाच्या एक वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव या ठिकाणी दिलेला आहे. पद क्रमांक नऊ लिपिक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे म्हणजे कोणत्याही शाखेची पदवी. मुद्दा क्रमांक दोन मराठी टंकलेखन वेग तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन वेग चाळीस शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण प्रमाणपत्र आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक तीन M S C I T प्रमाणपत्र आणि चार दिलेला आहे अनुभवाविषयी न्यायालय, न्यायाधिकरण किंवा राज्य विधी सेवा प्राधिकरणामधील लिपिक पदाचा दोन वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव. पद क्रमांक दहा कनिष्ठ लिपिक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक दोन मराठी टंकलेखन वेग तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन वेग चाळीस शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण प्रमाणपत्र आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक तीन M S C I T प्रमाणपत्र आणि अनुभवाविषयी दिलेला आहे न्यायालय, न्यायाधिकरण किंवा राज्य विधी सेवा प्राधिकरणामधील कनिष्ठ लिपिक पदाचा किमान दोन वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव.
पुढील आहे शिपाई, शेवटचं पद, पद क्रमांक अकरा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक दोन, न्यायालय, न्यायाधिकरण, राज्य विधी सेवा प्राधिकरण किंवा नामांकित कायदा फर्म यामध्ये कमीत कमी सहा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव आवश्यक आहे. त्यापुढे आपण बघून घेऊ की टीप दिलेली आहे. एक, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबतच्या प्रमाणपत्राच्या प्रमाणित सत्य व स्पष्ट प्रती सोबत जोडणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज बाद ठरवण्यात येतील. याची अर्जदारांनी नोंद घ्यावी. अर्जदाराने आपले अर्ज पोस्टाने, कुरिअर किंवा वैयक्तिक दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत आपले अर्ज पाठवावे व त्या तारखेनंतर येणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही आणि ते बाद ठरवण्यात येतील. त्यानंतर काही या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत, ते तुम्ही पीडीएफ डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. या पीडीएफ मध्ये खाली अर्जाचा नमुना दिलेला आहे. प्रति प्रबंधक, महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, पहिला मजला, वन इमारत, doctor V B Gandhi road, Kala Ghoda fort, Mumbai चार शून्य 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 एक. विषय दिला आहे या पदाकरता अर्ज, म्हणजे तुम्हाला ज्या पदाकरता अर्ज सादर करायचा आहे त्या पदाचे नाव या ठिकाणी लिहावं लागेल, संदर्भ या ठिकाणी लिहावं लागेल. त्यानंतर तुमचा फॉर्म या ठिकाणी तुमचं नाव, शैक्षणिक अर्हता, अनुभव या सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला लिहाव्या लागतील आणि कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला दिलेल्या पत्त्यावरती अर्ज पाठवावे लागेल. काही टीप दिलेले आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबतच्या प्रमाणपत्राच्या प्रमाणित सत्य व स्पष्ट प्रती सोबत जोडणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज बाद ठरवण्यात येतील. याची अर्जदारांनी नोंद घ्यावी. अर्जदारांनी आपले अर्ज पोस्टाने, कुरिअर किंवा वैयक्तिक दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत आपले अर्ज पाठवावे व त्या तारखेनंतर येणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही आणि ते बाद ठरवण्यात येतील. त्यानंतर दिलेला आहे मुद्दा क्रमांक दोन, अर्ज पाठवताना अर्जदाराने पाकिटावर कोणत्या पदासाठी अर्ज करीत आहेत हे ठळक अक्षरात लिहावे. हे वरचेच मुद्दे आहेत जे आपल्याला आत्ता वरती दिले होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. जर तुमच्याकडे अनुभव असेल, तुमची शैक्षणिक पात्रता जर असेल तर त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची नियमित माहिती मिळवण्याकरता कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची दखल घेतल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद आणि येणाऱ्या सर्व परीक्षांकरता आपण सर्वांना बेस्ट ऑफ लक. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.